Welcome to my channel Tech Vidya. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ आपण सरावाकरिता बनविलेला आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या parakh सर्वेक्षणाकरिता आपण या प्रश्नांचा सराव या ठिकाणी घेणार आहोत. यातील निवडक उतारे आपण घेतलेले आहे. सर्वच उतारे जर आपण घेतले तर व्हिडिओची लांबी जास्त होईल, त्या उद्देशाने काही निवडक उतार्यांचा सराव आपण करणार आहोत. वळूया प्रश्नांच्या सरावाकडे. भाग एक, खालील उतारा वाच. मित्रांचे आपल्या जीवनात फार महत्त्वाचे स्थान आहे. आई, वडील, भाऊ, बहीण वगैरे नाती जन्माने सिद्ध होतात. मित्रत्वाचे तसे नाही. ही ऐच्छिक गोष्ट आहे. म्हणून नातेवाईकांपेक्षा मित्रांमध्ये जिव्हाळा असतो. मित्र हे सुखदुःखाच्या प्रसंगी मनाला धीर देणारे, सुखाच्या प्रसंगी आनंद देणारे असल्यामुळे त्यांचा ओढा आपणास फार वाटतो. तोंडपूजेपणा करणारे, निव्वळ स्तुती करणारे मित्र आपणास विकत घेता येतात, पण ते खरे मित्र नव्हेतच. मित्र आरशाप्रमाणे आपले खरे प्रतिबिंब दाखवून आपल्या गुणदोषाचे दर्शन घडवितो. म्हणून मित्राला जीवन प्रवाहाला वळण लावणाऱ्या तटाची उपमा देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण हा उतारा वाचलेला आहे आणि या उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला खाली विचारलेली आहेत आणि त्यापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडून ओ एम आर शीटमध्ये प्रश्न क्रमांक बघून तिथे आपल्याला तो गोल करायचा आहे. योग्य उत्तराच्या पर्यायाला गोल कर. प्रश्न एक, उतार्यावरून पुढीलपैकी सत्य विधान कोणते? खरे मित्र विकत घ्यावे लागतात. मित्रत्वाचे नाते जन्मापासून असते. मित्राचे जीवनात महत्त्वाचे स्थान असते. मित्रांमध्ये जिव्हाळा असतो. तर या ठिकाणी मित्रांचे जीवनात महत्त्वाचे स्थान असते हा पर्याय जो आहे हा योग्य पर्याय आहे. त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक एक जर दिला असेल तर तीन नंबरचा जो गोल आहे त्याला आपल्याला भरावायचं आहे. आपल्याला प्रश्न क्रमांक एकचा ओ एम आर शीटमध्ये जो दिलेला आहे त्या ठिकाणी तीन नंबरला गोल करायचा आहे. गोल कशा प्रकारे करायचा यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तो तुम्हाला त्याची लिंक खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. खोटी स्तुती करणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे? या ठिकाणी ओढा वाटणे, तोंडपूजेपणा करणे, धीर देणे आणि जिव्हाळा असणे. तर तोंडपूजेपणा करणे हे योग्य उत्तर आहे.
प्रश्न तीन, खरा मित्र कसा असावा? निव्वळ स्तुती करणारा, आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा, दुःखात लांब जाणारा, सुखात जवळ येणारा. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा अचूक पर्याय आहे. प्रश्न क्रमांक चार, वरील उतार्यास खालीलपैकी योग्य शीर्षक सुचव. नात्यांचे महत्त्व, आनंदी मित्र, आरशातील प्रतिबिंब आणि मित्रत्व यापैकी कुठलं योग्य शीर्षक आपल्याला वाटतं? आता हा जो उतारा आहे हा मित्राविषयी आहे. यामध्ये मित्राची आपल्या जीवनातील मित्राचे जे स्थान आहे ते सांगितलेलं आहे, त्यामुळे मित्र. प्रश्न क्रमांक पाच, खरे प्रतिबिंब दाखवणारा खरा मित्र, आरसा, एक व दोन बरोबर, यापैकी नाही. तर या ठिकाणी खरे प्रतिबिंब दाखवणारा एक व दोन हा पर्याय योग्य आहे. आता या चित्राचं निरीक्षण जर केलं आपण तर इथे बस दिसते आहे, रेडिओ टेप रेकॉर्डरचा आवाज, त्यानंतर गाडीचा हॉर्न, टी व्हीचा आवाज आणि यावर आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. योग्य उत्तराच्या पर्यायाला गोल कर. प्रश्न एक, ध्वनी प्रदूषण करणारे किती घटक चित्रात दाखवलेले आहेत? एक, दोन, तीन आणि चार हे चारही घटक ध्वनी प्रदूषण करत आहेत. त्यामुळे योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक एक, चार असे येईल. प्रश्न क्रमांक दोन, कान फुटणे या शब्दसमूहाचा उतार्यात आलेला अर्थ कोणता? बहिरेपणा येणे. खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा उल्लेख चित्रात दिसत नाही? प्रत्येकाने हळू आवाजात बोलावे, घरातील रेडिओ, दूरदर्शन संच यांचा आवाज लहान ठेवावा, वाहन चालवताना अकारण हॉर्न वाजू नये, ध्वनी प्रदूषणामुळे कानास त्रास होतो. आता या ठिकाणी उल्लेख दिसत नाही हे विचारलेलं आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, प्रत्येकाने हळू आवाजात बोलावे हा या गोष्टीचा उल्लेख चित्रात दिसत नाही. यानंतर प्रश्न क्रमांक चार, कान हे ज्ञानेंद्रियापैकी एक ज्ञानेंद्रिय आहे. ज्ञानेंद्रिय किती असतात? पाच असतात. नाक, कान, डोळे, त्वचा आणि जीभ. तर या ठिकाणी योग्य उत्तर जे आहे ते आहे पाच. वरील चित्रातून कोणता संदेश दिला आहे? नेहमी कान बंद ठेवा, ध्वनी प्रदूषणाला आळा घाला, वाहन हळू चालवा, यापैकी नाही. ध्वनी प्रदूषणाला आळा घाला योग्य उत्तर. आता याप्रमाणेच या ठिकाणी एक कविता दिलेली आहे, ही वाचून आपण त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करू.
डोंगरगावी वळणवाट ही दुडक्या चालीत चढे टेकडी, नसे एकटी ही पहाडी तिच्या सोबती जंगल झाडी. निथळून जाई मृगसरींनी मृगासरींनी हिरवे लेणे तिला श्रावणी, पिवळ्या माला आश्विन आणि डोंगर चढते ही सजुनी. संध्यासमयी प्रभा निळसर तियेच्या मनी दाट हुरहुर, लपेटते ती धुक्याचा पदर काळोखामध्ये बुडती डोंगर. आता ही कविता वाचल्यानंतर या ठिकाणी जे प्रश्न विचारलेले आहेत त्याला आपल्याला गोल करायचं. मध्ये रिकामी जागा टेकडी चढत आहे. या ठिकाणी पहाड, श्रावणी, आश्विन आणि वळणवाट, तर वळणवाट हे योग्य उत्तर आपल्याला गोल करायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, निळसर प्रभा केव्हा उमटते? सकाळी, दुपारी, सायंकाळी, उषःकाळी. तर या ठिकाणी सायंकाळी हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, कवितेत कोणत्या नैसर्गिक घटकाचे वर्णन आले नाही असं विचारलेलं आहे. या ठिकाणी जंगल झाडी हा शब्द कवितेमध्ये आहे, वळणवाट सुद्धा आहे, धुके सुद्धा आहे, नदी या घटकाचं वर्णन आले नाही. त्यामुळे आपल्याला प्रश्न क्रमांक तीन साठी चार या पर्यायाला गोल करायचं आहे. प्रश्न क्रमांक चार, पावसाच्या धारा या अर्थाचा कवितेत आलेला शब्द कोणता? मृगसरी, श्रावणी, प्रभा आणि निळ्या माळा. या ठिकाणी मृगसरी हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, काळोखामध्ये डोंगर बुडाला म्हणजे कोणती घटना घडली? सूर्योदय झाला, सूर्यास्त झाला, डोंगरावर हिरवे गवत उगवले, यापैकी नाही. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन सूर्यास्त झाला आहे योग्य उत्तर आपल्याला या ठिकाणी गोल करायचं आहे. अशा प्रकारे यामध्ये बरेचसे उतारे दिलेले आहेत आणि त्या उतार्याला वाचून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे गोल करायची आहेत. सरावासाठी आपण यातले दोन उतारे आणि एक कविता घेतलेली. सर्वच उतारे घेऊन आपण जर व्हिडिओ बनवला तर त्याची लांबी अधिक होईल, त्यामुळे आपण उदाहरणादाखल इथे दोन तीनच उतार्यांचा सराव केलेला आहे. ही प्रश्नपेढी आपल्याला डाउनलोड करायची असेल तर एस सी आर टीची लिंक व्हिडिओखाली दिलेली आहे, त्यावरून तुम्ही प्रश्नपेढी डाउनलोड करून सराव करू शकता.